हो का, ही माझी आई किती गडबड करते, नुसतं सगळ्या बाबतीत गडबड, सगळ्या बाबतीत गडबड,
काय गडबड केली?
पळापळ नुसतं. घर सकाळी उठलं नाही ना की चालू पळापळ, मग दिवसभर तेच करायचं.
अरे काय करायचं तरी का?
सुहानी बघा इथं बसली आहे नुसतं, ही पण आहे ना नुसतं सी I D बघत बसते बघा, सी I D नुसतं सी I D बघत बसते
का रे माझ्या लेकराला बोलतोस? हा
नुसतं सी I D नुसतं. मम्मीचं काहीतरी भलतं, हिचं काहीतरी वेगळं चालू असतं. हो का किती पळापळ. आता काय करते,
आता आवडते
काय आवडते आता? बरं नाही वाटत बोलते नाही आवडते, आता काय बोलावं हिला,
मग आता आता काय करणार, काम तर करायला लागतात, बरं नाही वाटून थोडी चालतंय.
काय बोलावं आता हिला.
मग रोज उठून <laughs>
हीच व्यक्ती ती, हीच. इकडं बघ, इकडं बघ, हो का, हीच व्यक्ती, हीच व्यक्ती.
ही व्यक्ती बघा चांगली दिसती का वाईट दिसती तेही त्याला सांगा.
काय तर उगाच नुसतं पळापळ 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 पळापळ.
मग पसारा कोण करतंय?
हा मी करतो का?
पसारा मम्मी करते का?
तूच करते, तुझं असते सगळं.
तर तर ते टी शर्ट कोणाचं पडले तिकडे बघ ना.
तुझं आहे, तुझं आहे ते.
माझं आहे, माझं नाहीये.
बघायचं का?
आता तू भांडणार आहेस का?
नाही नाही बघायचं का? थांब आता तर दाखवलं पाहिजे.
नाही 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 नाही, नो नो नो.
नाही हो काय, हो काय, हो काय, हो काय. खऱ्यावरती गोष्ट आल्यावरती बघ कशी करते लगेच. तेव्हा जाऊनच बसली.
नाही नाही नाही, अरे ते वाढले तू इथे इथे होतं, उचलून कोणी टाकलं तिकडे?
दाखव ना, दाखव ना. आ, काय बा तूच टाकलंय, स्वतःला बसायचं होतं म्हणून तिकडं.
हा मला बसायचंच नव्हतं इकडे.
हा गप तू, बसायचं म्हणून हे करते.
देख कैसा बघ कसं भांडते बघ तुझा भाऊ माझ्या बरोबर. हा तुला बोलता येत नाही का कशाला भांडतो करून?
नाही
नाही, त्याची तिची डेअरिंगच नाही त्याला काय बोलायची. हाय का डेअरिंग?
मग नाही.
नाही, फक्त तिला एकच लागतं, सी I D है ना. बस झालं ना आता, किती बस झालं.
हम्म चालतंय.